सिन्नर शिर्डी महामार्गावर गुरुवारच्या रात्री देवपूर फाट्याजवळ एक अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील दोन जण ठार झाल्याची घटना घडली. हिट अँड रनच्या या घटनेमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड संताप व नाराजी दिसून येत आहे. सिन्नर शिर्डी महामार्गावर गुरुवार रात्रीच्या सुमारास दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दोघांना अज्ञात वाहनाने देवपूर फाटाजवळ जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत एक जण जागेवर गतप्राण झाला, तर दुसऱ्या जखमीस स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी सिन्नरच्या खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यास नाशिक येथे हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र रुग्णवाहिकेद्वारे प्रवास करत असतानाच दुसऱ्या जखमीचीही प्राणज्योत मालवली. अपघातानंतर धडक देणाऱ्या वाहनाने सोयीस्कर पोबारा केला. थांबून मदतीची महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असती तर तात्काळ मदतीने किमान एकाचे तरी प्राण वाचले असते, अशी खंत व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत वावी पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत कुठलीही नोंद उपलब्ध नव्हती. याबाबत अधिक तपास वावी पोलीस संदीप शिंदे करीत आहे. Shantanu Korde, S N news, Sinnar.